नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. 11पर्यंत आम्हाला कॉलेजमध्ये बोलावलं आहे. 10:45 झाले तरी मॅडमचा पत्ता नाही. आमचा आज ग्रॅज्युएशनचा निकाल लागणार आहे. श्यामल, अगं श्यामल, किती वेळ बाहेर उभी राहणार आहेस? आत ये, खाऊन घे काहीतरी, मग जा. आईच्या आवाजाने मी घरी जाणार तोच मॅडम स्कूटी घेऊन समोर हजर. तिला बघतच जीवात जीव आला. श्यामा, किती ग घाई तुझी कॉलेजला जायची? आणि हो, कॉलेज काय पळून जाणार आहे का? मला तर आतापासूनच भीती वाटतंय निकालाची. तिच्या बडबडीकडे लक्ष न देता मी गाडीवर बसले आणि आम्ही कॉलेजचा रस्ता धरला. श्यामा, आबासाहेब तर तुला माहीतच आहे ना, निघताना ते बोललेलं, नापास झाला तर? तर? श्यामा, तुला काय वाटतं, काय बोलले असणार? की अवीचं लग्नच करून देऊ? मी तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. हा हा हा, असं मला पण वाटलं, पण ते बोलले की उद्यापासून अवनीला घरची कामं करायला लावायचं. नापास मुलीला कोण नवरा देणार? मला पण तिचं हसूच आलं. अवनी सरदेसाई माझी मैत्रीण. तिची आणि माझी भेट कॉलेजच्या पहिल्या वर्षामध्ये झाली. तिला बघितलं तेव्हा मनात आलं, एवढं सुंदर कसं कोण असू शकतं? गोरपान रंग, गोल चेहरा, त्यावर नाजूक नाक, काळेभोर डोळे, ब्राऊन रंगाचे खांद्यापर्यंत केस, सगळं कोरीव. ड्रेसिंग तर मॉडर्नच, एकदम दिलखुलास, चंचल मुलगी, कधीही भेटावं आनंदी. तिला माझं नाव खूप आवडतं. मला माझं नाव कधीच आवडलं नाही. एकदम जुन्या लोकांसारखं नाव. मी आईला विचारले पण की माझं नाव काय असं ठेवलं? तेव्हा ती बोलली की तुझा रंग सावळा म्हणून आजींनी हे नाव ठेवलं, पण त्या नावानं मला मी जास्त सावळी आहे असं वाटायचं. श्यामल, काय गं, कुठे हरवलीस? कुठे नाही, जरा फास्ट गाडी चालव, किती हळू. तसं ती स्कूटी फास्ट घेतली. 10 मिनिटांमध्ये आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो. क्लासमधले आमच्या आधीच सगळे जमले होते. आम्ही मार्कलिस्ट बोर्डवर लावली होती. अवनीने पुढे जाऊन चेक केला. मला तर जरा जास्त भीती वाटत होती, कारण पेपर जास्त चांगले गेले नव्हते. तोच अवनी नाचत नाचत माझ्याजवळ आली. अगं ग श्यामा, आपण दोघी पास झालो. आम्ही खूप खुश होतो. गाडीवर बसलो आणि पासची पार्टीसाठी सेलिब्रेशनला आमच्या नेहमीच्या आईस्क्रीम कॉर्नरवर गेलो. मस्त आईस्क्रीम खाल्लं. श्यामा, चल आज माझ्या घरी, आईकडून मस्त पुरणपोळी करून घेते. तुला पण आवडतात ना? प्लीज नाही बोलू नको. माझ्या मनात तर नव्हतं, पण तिच्यासमोर काही चालेना. चलो फिरवी. मी पण होकार दिला. 20 मिनिटमध्ये आम्ही तिच्या घरी पोहोचलो. पण तिचं घर म्हणजे एक सुंदर असा बंगलाच. एंट्रीला गेट ते बंगल्यापर्यंत छान असं गार्डन. एंट्री करताच गेस्ट रूम, मग मोठा हॉल, किचन, देवघर, 3 बेडरूम, हॉलमधून वरती जायला जिना, परत एक हॉल, मग सगळ्यांचे बेडरूम आणि त्यावरती टेरेस. आम्ही किचनमध्येच गेलो, कारण मासाहेब तिथेच भेटणार. त्या तिथे गीता आणि वनिता ताईंना दुपारच्या जेवणामध्ये काय काय करायचं ते सांगत होत्या. अवनीने पळत जाऊन त्यांना मिठी मारली आणि आमची खुशखबर सांगितली. त्याही खुश झाल्या. जा, आबासाहेबांना सांगा, ते जास्त वाट बघत आहेत. आम्ही देवाजवळ साखर ठेवतो. हां श्यामल, आज दुपारचं जेवण इथेच आहे तुमचं. हं, मी उतरले. आम्ही पाया पडलो आणि आबासाहेबांकडे गेलो. ते घरामध्ये एक रूम ऑफिससाठी केली होती, तिथे बसले होते. ऑफिसची कामे जास्त वेळ ते तिथे बसून करत. 15 मिनिटे तिथे बसलो आणि निघालो. तोच त्यांनी अवनीला आवाज दिला. ती परत आत गेली. मी बाहेरच थांबले. हॉलच्या भिंतीवर अवनीच्या फॅमिलीचा फोटो होता. आबासाहेब आणि मासाहेब सोफ्यावर बसले होते. मागे अवनी आणि अभिराज होता, अवनीचा दादा. गेल्या 3 वर्षात मी अवनीकडे 3 ते 4 वेळ आली, पण ते मला दिसले नाही. ते अवनीपेक्षा 5 वर्षांनी मोठे होते. त्यांनी आबासाहेबांना सारखी उंची, रुबाबदारपणा आणि मासाहेबसारखा रंग घेतला होता. किती हँडसम दिसतात, एकदम राजकुमारसारखे. तोच अवनीचा आवाज आला, श्यामा, मी अंजू मावशीकडे जाऊन येते. तू माझ्या रूममध्ये जा. येताना मी लंच घेऊन येते वरती. मस्त मजा करू. अवनी, तू जा, मी तुझ्या रूममध्ये जाते. भेटून झालं की ये वरती. मी उतरली. ती पळत गेली आणि मी रूमकडे निघाली. वरती पहिला बेडरूम आबा आणि माचा होता. दुसरा अवनीचा आणि तिसरा कदाचित अभिराज. आज तो बेडरूमचा दरवाजा उघडा होता. एक कुतूहल म्हणून मी त्या रूममध्ये गेले. एवढा मोठा बेडरूम की आमच्या घरचं हॉल आणि किचन मावेल. सगळं कसं नीटनेटकं. बेडच्या वरती अभिराजची मोठी फ्रेम होती. खालचा फोटो आणि या फोटोमध्ये खूपच फरक होता. हा फोटो पूर्ण मॉडर्न लुकमध्ये होता. एक हात केसांमध्ये ठेवून किलर हास्य, गोरा रंग, ब्लॅक टी शर्टमध्ये जास्त खुलून दिसत होता. मनात आलं, एवढं लक्ष अभ्यासामध्ये दिलं नाही तेवढं फोटोकडे. बेडरूमला लागून ओपन टेरेस होता. तिथे फक्त एक चहा पाणीसाठी टेबल आणि हलती आरामखुर्ची होती. ती मला जास्त आवडली. मी त्यावर बसले आणि झोका घेतला. किती मस्त वाटत आहे. समोर मस्त गार्डन दिसत होतं आणि मोकळं आकाश. वा! एक्सक्यूज मी, एका कठोर अशा आवाजाने माझ्या मनातली बडबड थांबली. मी हडबडून माझे पाय टेबलवरून खाली ठेवले. माझी अवस्था तर चोरी पकडल्यासारखी झाली. त्या धडपडीत टेबलावरचं काचेच्या पाण्याचा जग खाली पडला. मी मान वर करून त्या व्यक्तीकडे पाहिलं. तो अजूनही माझ्याकडे प्रश्नार्थक आणि जास्त रागाने बघत होता. वा, तो तर अक्षय कुमारची डुप्लिकेट कॉपी वाटत होता. जाड पापण्या, खाली काळेभोर डोळे, जरा विस्कळीत केस त्याच्या कपाळावर आले होते. शार्प नाक, एकदम कोरीव चेहरा. फोटोपेक्षा खूपच हँडसम दिसत होता. Who are you? त्याची रागीट नजर रोखून त्याने विचारले. मी का? मी अजून कोण दिसत आहे का इथे? आणि एवढं टक लावून काय बघत आहात? मुलं कधी बघितले नाहीत का? सॉरी, मी अवनीची मैत्रीण श्यामल, मी उत्तर दिलं. त्याच्या बोलण्याने मला जास्त लाज वाटली. खरंच एवढं टक लावून कोण बघतं? तो तर मला बावळटच समजेल. तुम्ही कोणाला विचारून अनोळखी माणसाच्या बेडरूममध्ये, ते पण माझ्या चेअरवर पाय ठेवून आरामात बसला आहात? मॅनरलेस! ही अवनी पण ना कुठून कुठून घेऊन येते असे लोक काय माहीत. त्यांच्या अशा बोलण्याने माझ्या डोक्यात तिडीक गेली. हे बघा मिस्टर, ऐकून घेते म्हणजे काहीही बोलणार ऐकणार नाही. मी सॉरी बोलली ना. मी माझ्या डोळ्यातलं पाणी थांबवत बोलले. 2 मिनिटात हे सगळं साफ कर आणि रूममधून निघायचं फास्ट, त्याने ऑर्डरच दिली. मी काही साफ करणार नाही, तुमच्यामुळेच पाणी खाली पडलं. मी पण त्याच्या नजरेत नजर घालून बोलले. आता त्याचा गोरा चेहरा पूर्ण लाल झाला होता आणि मी गॅलरीतून बाहेर पडणार तोच त्यांनी माझा हात पकडून स्वतःकडे खेचलं आणि एवढं जोरात दाबलं की माझं कड मस्तकात गेलं. आजपर्यंत माझ्याजवळ कोण उलट बोललं नाही आणि तू आहेस तरी कोण हा? आरशात कधी तोंड बघितलं आहेस का? तुम्ही काय स्टेटस बघून मैत्रिणी करता का? म्हणजे असं निर्लज्जसारखं दुसऱ्यांच्या बेडरूममध्ये बसून तोंड वरती करून बोलायचं. तो माझ्या कानाजवळ येऊन बोलत होता. हे बघा प्लीज माझा हात सोडा, दुखत आहे. मी माझं दुखत हात सोडायचा प्रयत्न करत बोलले. तो एवढा जवळ होता की माझं हृदय जरा वेळात बाहेर येईल असं मलाच वाटलं. मी माझा दुसऱ्या हाताने त्याचा हात दूर करण्याचा प्रयत्न करत राहिले, पण त्याने त्याच्या मजबूत हाताने एवढं घट्ट पकडलं होतं. माझा हात नाही सोडलं तर मी अवनीला सांगेल तुम्ही असं कसं वागलात माझ्याजवळ ते. मी पण माझा हात उरला सुरला तोरा दाखवला. आधी क्लीन कर सगळं, मग सोडेल. आणि हो, सांग अवनीला, मी पण सांगेन मला पाहिजे ते. त्याने ओठांचा एक भाव वर करून मिश्किल हसत बोलला. मला आता जास्त भीती वाटली. मी डोळे बंद करून अवनीचा धावा घेतला. श्यामा, तू दादाच्या रूममध्ये काय करत आहेस? अवनी आश्चर्यचकित होऊन बघत होती. ही माझी पहिली स्टोरी आहे, काही चूक असल्यास समजून घ्या. श्यामा, तू दादाच्या रूममध्ये काय करत आहेस? अवनी आश्चर्यचकित होऊन बघत होती. आणि दादा, तू कधी ऑफिसवरून आलास? मी तिच्याकडे बघत होते. जसं देवदास पारूची आतुरतेने वाट बघतो तसं काहीच मला तिला बघून झालं. ती आमच्याजवळ आली. श्यामा, तुझ्या हाताला काय झालं असं? वरती का केलं आहेस? तिने माझ्याकडे बघून विचारलं. मी माझा हात बघून पटकन खाली केला आणि अभिराजकडे बघितलं. त्याचं कुटील हास्य बघून मला एवढा राग आला की ती चेअरच उचलून त्याच्या डोक्यात चालून घालू वाटलं, पण त्याने माझा हात कधी सोडला आणि मला समजलं पण नाही. अरे, तुला ओळख करून द्यायचं राहिलंच. दादा, ही माझी एकदम जवळची बेस्ट फ्रेंड आहे. बोले तो जिगर का फॉर्थ तुकडा. आणि हो, फॉर्थ का कारण आधीच तीन आबा मा दादा. तिने माझ्या गळ्यात हात घालून हसत गोरिलाकडे बघून बोलली. मला पण हसायला आलं. हो, पण ही तर बोलली की ती तर घरकामला आली आहे, तुझं तर नाव पण घेतलं नाही. अभिराजने माझ्याकडे एकदम मासूम चेहरा करून अवीला बोलला. नालायक, निष्ठूर, निर्दयी, हलकट हे त्याच्यासाठी ठेवलेले गोड शब्द माझ्या तोंडातच राहिले, कारण अवीमुळे माझी मैत्रीण आहे ना. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून तिला समजलंच असणार. ती घाईतच बोलली, काहीही काय दादा, चल आम्ही माझ्या रूममध्ये जातोय, चल ग श्यामा. तिने मला खेचतच बाहेर घेऊन आली. आईला फोन करून आज जेवण अवीकडे आहे हे सांगितलं आणि मी जाऊन तिच्या मऊशार गादीवर बसली.
किती वेळ लागेल तुला? कधीपासून वाट बघत होते. मी नाराजातच तिला विचारलं. अगं परफेक्ट 20 मिनिटात आली मी, अवी म्हणाली. OMG, म्हणजे एवढं सगळं 20 मिनिटात झालं? अजून उशीर झाला असता तर काय झालं असतं? त्याने तर माझा हात तोडून माझ्या दुसऱ्या हातात दिलं असतं. मी माझ्या हाताकडे बघितलं, अजून वड दिसत होते. मनात आलं अवीला सांगावं की बघ बघ तुझ्या निष्ठुर भावाने काय केलं, सबूत पण आहेच हे वड. तोच गीताताई जेवण घेऊन आली. हात धुवून आम्ही जेवणासाठी अवनी आणि मी बेडवरच्या सोफ्यावर बसलो. पुरणपोळी, पालक मटर पनीर भाजी, रोटी, भात, डाळ, कोशिंबीर असं मस्त जेवण होतं. पण माझा पूर्ण मूड गेला होता. मला लवकरात लवकर घरी जायचं होतं. मी शांतच होती. श्यामा, मला माहीत आहे तुला दादाचा राग आला आहे. तो असाच आहे. त्याला त्याच्या मनासारखे नाही झालं तर किंवा त्याचं नाही ऐकलं तर पटकन राग येतो. मग त्याच्यासमोर कोण बोलत नाही. आम्ही तर दमलो समजावून की आता तरी पण तापटपणा सोड. आबा आणि मा त्यांना दादांचा राग टेन्शन असतं. ती शांत झाली. पण असा खूपच चांगला आहे. आबांना नंतर तोच सगळं आता फॅक्टरी बघतो. खूप हुशार आहे आणि मोस्ट हँडसम बॅचलर. ती डोळा मारत बोलली. तिचं अभिपुराण ऐकून वैताग आला. मनात आलं तुझ्या जागी मी असते ना तर दिलं असतं एक दोन कानाखाली, बरोबर आला असता वळणीवर. आणि हा मी प्रॉमिस करते, तू माझ्याकडे आली की दादा घरी नसेल, मग तुझा मूड पण ऑफ होणार नाही. पण प्लीज आता हस माझ्यासाठी. ती क्यूट असा चेहरा करून बोलली. मग मी पण मोठी स्माईल दिली. जेवून मस्त मूवी बघितले. अवीने तिचे सगळे नवीन शॉपिंगचे ड्रेस दाखवले. आम्ही जॉब वेबसाईट चेक केलं. आता तर नोकरी करावं लागणार होतं. आमचा दुपार त्यामध्येच गेली. अवी चल, मला निघावं लागेल. मी माझी बॅग भरत बोलले. मी आधी जाते खाली, चहा नाश्ताचं बघते. मी काही बोलायच्या आधीच अवी खाली गेली. पण मी रूमच्या बाहेर पडले. 5 मिनिटात ती वर आली. चल खाली, तुला घरी पण सोडते अवी. आम्ही खाली जाऊन चहा नाश्ता घेतला. आबा आणि माच्या पाया पडून आम्ही निघालो. परत ये हा श्यामल, आबासाहेब बोलले. मी हमी भरली. मी गाडीवर बसले आणि घरचा रस्ता धरला. 15 मिनिटात घरी आलो. बाय, सी you tomorrow आणि कॉल करत राहा, अवी म्हणाली. हो करेन कॉल, नीट जा. मी ती बाय करून गेली. घरी कोण नव्हतं. आई मार्केटला गेली असणार. मी फ्रेश होऊन माझ्या रूममध्ये गेले. मस्त बेडवर अंग टाकलं आणि सिरियलच्या खलनायकासारखं कुटील हास्य माझ्या चेहऱ्यावर आलं. ते हास्य बघण्यासाठी आरशाकडे गेले आणि वेगवेगळ्या प्रकारचे कुटील हास्य येण्याचा प्रयत्न पण केला. हा हा हा, मी एकटीच हसत होती. मग मलाच माझे कारनामे आठवत राहिली. जेव्हा अवी चहासाठी खाली गेली होती, मी पण रूम बाहेर आली तर माझं लक्ष अभिराजच्या बेडरूमकडे गेलं. दार बंद नव्हतं. मी हळूच दरवाजा उघडला आणि माझ्याकडच्या लाल रंगाच्या लिपस्टिकने त्याच्या फोटोवर मोठा क्रॉस निशाण केला आणि खाली पागल असं लिहून ठेवलं. मग त्याची आवडती चेअर उलटी करून दुसऱ्या कोपऱ्यात ठेवली. असं वाटलं पाहिजे की मी फेकून दिली. मला ती फेकून द्यावी वाटली, पण मनावर आवर घातला. तो माझं काहीच बिघडवू शकत नव्हता, कारण ती आता परत अवनीकडे जाणार नव्हती.
आणि गेली तरी तो घरी नसणार. दरवाजाच्या आवाजाने मला माझ्या विचारातून जाग आली. आई आली होती. तिच्या हातातलं सामान घेऊन किचनमध्ये ठेवलं. मग रात्रीच्या जेवणाला सुरुवात केली. बाबा गेल्यापासून आईनं माझा सांभाळ केला. आईला शिवणकामची आवड म्हणून जवळच्या मार्केटमध्ये बाबांनी तिला शॉप घेऊन दिला होता. आता तोच आमचा उदरनिर्वाहाचा भाग झाला. मी पण कधी कधी मदत करते. आता मला पण नोकरी करायची आहे. जेवण करून आम्ही मस्त झोपायला घेतलं. आई तर झोपली पण मला झोप येत नव्हती. आत्तापर्यंत माझे कारनामे त्याने घरी सांगितलं असणार. अभि काय बोलल? माझं लक्ष फोनवर गेलं. कोणच कॉल नव्हतं. मग मी झोपेतून गेली पुढचा विचार न करता. पण मला हे माहीत नव्हतं की अभिराजने माझ्यासाठी स्पेशल सरप्राईज ठेवलं आहे. पुढचे एक महिना नोकरी शोधण्यात गेले. भेटलं तर एकदमच दूर, नाहीतर त्यामध्ये मला कॉन्फिडन्स लेवल, इंग्लिश कम्युनिकेशनची किती कमतरता आहे ते समजलं. मग काय, किती इंग्लिश न्यूजपेपर वाचले, हॉलिवूड मूवीज बघितले तरी नोकरी भेटेना. त्यामध्ये फ्रेशर्स पर्सन. पण या सर्व गोष्टींची पूर्ण अपडेट अवीला जात होते. दिवसातून 4-5 वेळा तिचा कॉल असे. एक दिवस मॅडम संध्याकाळच्या वेळेस घरी आली. मला न सांगता. मी किचनमध्ये जेवणाला आईला मदत करत होते. काकू कशा आहेत? अवी म्हणाली. अवी बाळा, तू कशी आज इकडे? आई, आज एक खुशखबर आहे श्यामासाठी. मला डोळा मारत ती बोलली. मी तिच्या येण्याने खुश होतीच, पण तिच्या खुशखबरीने जास्त टेन्शनमध्ये. काय गं? आई म्हणाली. श्यामाला नोकरी बघायची गरज नाही, मी तिला जॉब शोधला आहे. अवी म्हणाली. खरंच? बरं झालं बाई, श्यामला शोधून शोधून दमली. आई, कुठे कसं ते तुम्हाला श्यामा सांगेल. मी तिला घेऊन जाते आता. अवी मग आम्ही माझ्या बेडरूममध्ये आलो. आता कुठे जॉब भेटला सांगणार आहेस का? मी आतुरतेने विचारलं. हो हो गं, किती घाई. अगं असंच एकदा आबा तुझ्याबद्दल विचारत होते, काय करते, आता कसं चाललंय. मग मी पण तुझ्या जॉबचा प्रॉब्लेम सांगितला. आबा बोलले, मग मला एक मुलगी पाहिजे कामासाठी. घे श्यामलला बोलवून, मला पण कामात मदत होईल आणि तिला पण अनुभव भेटेल.